उगाव परिसरात पावसाने अक्षरशः द्राक्ष पंढरी हादरून गेलेली आहे. उगाव परिसरात 3 तास पावसाने, पहाटे 3 वाजता पावसाला सुरुवात झाली तर कमीत कमी 3 तास पाऊस चालू होता. उगाव परिसरात 5:30-6 वाजेपर्यंत पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. उगाव, खेडे, शिवडी, ब्राह्मणगाव, वनसगाव, सारोळे, खडकमाळेगाव, निफाड, शिवडी, रानवडगाव, नांदुडी परिसरात पूर्ण 3 तास पावसाने झोडपून काढे द्राक्ष पंढरी पूर्ण हादरलेली आहे. करोडो रुपयांचे नुकसान झालेले आहे. तर याच्यात शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करून शासनाने त्वरित भरपाई देण्यात यावी ही मागणी करीत आहे. द्राक्ष बागेदार पूर्ण हतबल झालेले आहे. याची त्वरित शासनाने दखल घेण्यात येऊन व त्वरित पंचनामे करण्यात यावी ही मागणी करीत आहे व शासनाने योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना देण्यात यावा, नाहीतर पूर्ण द्राक्ष शेती पंढरी ही देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही, अशी मी शासनाला विनंती करतो.